हे बघा, इथं आहे ना, अं, हे आहे, एक लेडीज आहे. येस. ते बघा, झाडाचं मला एवढं काढून दिले. हे बघा. You cooking? No?
Yeah, yeah.
Yes. हे ना माझ्या घराच्या पाठीमागं राहतात, श्रीलंकावाले आहेत. आई आणि मुलगा राहतात. मला विचारत होती, तुझ्या घरी कोण राहतं? मी म्हणलं, माझ्या घरी पण माझा मुलगा आणि मी आहे. म्हणली, बॉम्बे? मी म्हणलं, हां. ते आता का उप आता उपटून का फेकायला लागली झाडं माहिती आहे? आता बरफ पडणार आहे पुढच्या आठवड्याच्या नंतर, म्हणून उपटून फेकायला लागली. ठीक आहे, म्हणून मला पण दिले तिने. ते बघा, झाडाचं मला एवढं काढून दिले. हे बघा. You cooking? No?
Yeah, yeah.
बघा, कच्चे टमाटे आहेत, हे लाल मिरची आहे आणि ही म्हणते लय तेज आहे मिरची. आणि झाडाचं मला काढून दिलं थोडे वांगी. आता मी ही वांगी बनवणार आहे, बघूया. ठीक आहे. हे वांगी आहेत, कापल्या, त्यात मीठ टाकून अशीच भरलेली वांगी बनवायच्यात. आणि हे मसाला बनवला आहे, काळा मसाला, कोथमीर, लसूण, जिरं आणि मीठ, हळद टाकली. ओके, कढई ठेवली आता. हे बघा, वांग बनवले ना.